मराठा आरक्षण आंदोलनासंबंधी सर्वात मोठी बातमी समोर येते. जरांगेंच्या पाठीशी असल्याचं वक्तव्य Sharad Pawar आंनी केलेलं आहे. Sharad Pawar यांनी म्हटलेलं आहे की ते जरांगेंच्या पाठीशी आहेत आणि पवारांच्या या वक्तव्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत.
छत्रपती शिवाजी महाराजांचा हा जो विचार आहे तो विचार घेऊन आज कुणी जरांगे फुलं येत असतील, आणखीन कुणी फुलं येत असतील, त्या ऐक्याच्या विचाराला ज्यांनी हातभार लावला त्या सगळ्यांना आपण लोकांनी सहकार्य केलं पाहिजे. त्यांचं धोरण काय हे समजून घेण्याच्यासाठी मी आणि राजेश टोपे एक दिवशी या जिल्ह्यामध्ये आलो, जरांगे पाटलांना भेटलो.